माझ्या मराठा बांधवांनो मी आज इथे आलेले आहे आपल्या मनात ती खगत आणायला मला शिकायचं आम्हाला शिकायचं आहे मोठ्या उद्यावर जायचंय पण आरक्षणाच्या राक्षसाने आम्हाला जगडून ठेवलंय नव्वद टक्के मात मिळू नाही ऍडमिशन मिळत नाही माझा उच्च शिक्षित भाऊ आज घरी बसलाय त्याला नोकरी नाही त्याचा कारण काय आरक्षण मला त्यांच्या पोटी जन्म घेऊन माझे वडील शेतकरी शेती तेव्हा आत्महत्या केली भावाला नोकरी नाही असं बरी आहे मोठमोठ्या कॉलेजच्या ऍडमिशनच्या फील करायचं आहे कसं बरेच आम्ही सगळं आज माझे असंख्य बांधव आज माझे असंख्य बांधव आयड्रॉलॉजीच्या गुंतले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे चार टक्के हे गुन्हे सिद्ध झाले आहेत बाकीचे शहाण्णव टक्के गुन्हे हे खोटे आहेत त्यांना ज्यांनी खोटे गुन्हे बोलवले त्यांनाही न्याय मिळून द्यायला पाहिजे

नका ठेऊ वाईज नटराजीला उण चालले कीवर नका ठेऊ वाईज नटराजीला उण चालले कीवर अक्का मारा राजा